नमस्कार मी सुप्रिया सुळे यशवंतराव चव्हाण सेंटर प्रस्तुत परिवर्तनाचे शिल्पकार या पॉडकास्ट सिरीज मध्ये मी आपले स्वागत करते आज आपण इन्शुरन्सचे राष्ट्रीयकरण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत एकोणीसशे बावनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्या निवडणुकीचा जाहीरनामा प्रस्तुत केला त्या जाहीरनाम्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इन्शुरन्सच्या राष्ट्रीयकरणाचा मुद्दा मांडलेला आपल्याला पाहायला मिळतो इन्शुरन्सचं करून सरकारला आणि जनतेला कशा पद्धतीची सुरक्षा देता येईल याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या या जाहीरनाम्यामध्ये पुढे आणलेला दिसतो आणि म्हणूनच त्यांनी एलआयसीचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे हा विषय पुढे आणला कारण एल आय सीचं खाजगीकरण हे सरकारला आणि जनतेला दोघांनाही परवडणारं नाही याचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला होता इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण हा विषय मांडत असताना एकोणीसशे एकोणपन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एकोणचाळीस रजिस्टर्ड विमा कंपन्यांचा अभ्यास केला आणि या विमा कंपन्यांचा अभ्यास करून या विमा कंपन्यांकडे जी काही रक्कम आहे त्या रकमेचं नेमकं सरकारनं काय केलं पाहिजे या कंपन्या नेमकं काय करतात हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा पुढे आणला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की जर देश चालवायचा असेल तर देशांतर्गत होणारे उत्पन्न आणि त्यांचे नियोजन यातूनच खऱ्या अर्थानं देशाला अंतर्गत सुरक्षा प्राप्त होऊ शकते जनतेच्या जीविताची आणि संपत्तीच्या सुरक्षेची हमी या दोन्ही गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महत्वाच्या वाटत होत्या आणि म्हणूनच त्यांनी विम्याच्या राष्ट्रीयकरणाचा मुद्दा पुढे आणलेला आपल्याला पाहायला मिळतो विम्याचं राष्ट्रीयकरण करून व्यक्तीला आणि राष्ट्राला सुरक्षा कवच देता येऊ शकतं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली या तीनशे एकोणचाळीस विमा कंपन्यांचा अभ्यास केला आणि या विमा कंपन्यांकडे असलेल्या इन्शुरन्स पॉलिसी त्याची रक्कम प्रीमियमवरील वार्षिक रक्कम कंपन्यांचा वार्षिक खर्च या सगळ्याच गोष्टींचा अभ्यास त्यांनी केला आणि असं स्पष्टपणानं सांगितलं की या विमा कंपन्या दरवर्षी सदोतीस कोटी रुपये या वसूल करतात किंवा इन्शुरन्सच्या नावाखाली या विमा कंपन्यांकडे इतकी मोठी रक्कम जमा होते हा सर्व पैसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की हा सर्व पैसा हा दीर्घ मुदतीचा पैसा आहे कारण हा जो काही पैसा आहे हा पैसा किंवा ही जी रक्कम आहे ही रक्कम ही बँकाप्रमाणे केव्हाही काढता येणारी डिपॉझिट नाही ही रक्कम जी आहे ही रक्कम ही दीर्घ मुदतीची रक्कम आहे आणि त्याच्यामुळं ही रक्कम दुसरीकडे कुठेतरी गुंतवता येऊ शकते किंवा या रकमेमधून मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे उभा केले जाऊ शकतात आणि त्यातून जो काही पैसा येतो त्या पैशाच्या माध्यमातून जनतेला एक चांगल्या प्रकारचं सुरक्षा कवच देता येऊ शकतं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणून हे सांगत असताना बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतायत की इन्शुरन्स कंपन्या सरकारी रोख्यात पैसे गुंतवतात याचा फायदा सरकारलाच होतो असं देखील म्हटलं जातं पण बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत कि करन याला ही। करन मदे कोटी की असं असलं तरी इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण याला म्हणता येत नाही कारण सरकारी रोख्यामध्ये सदोतीस कोटी उत्पन्नापैकी म्हणजे इन्शुरन्स कंपन्याकडे जे काही सदोतीस कोटी रुपये जमा होतात या सदोतीस कोटी रकमेपैकी फक्त नऊ कोटी रुपये हे गुंतवले जातात आणि उलट या नऊ कोटी रुपयावर सरकारलाच या कंपन्यांना व्याज द्यावं लागतं आणि या व्याजाचा बोजा किंवा या कराचा बोजा जो आहे तो पुन्हा जनतेवरती पडतो आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की एक तर सदोतीस कोटी रकमेपैकी केवळ नऊ कोटी रुपये या कंपन्या सरकारकडे गुंतवतात आणि बाकीचा जो पैसा आहे तो पैसा स्वतःच्या खिशात घालतात आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की ही हा जो सगळा पैसा आहे हा सगळा पैसा हा सरकारकडे जमा झाला पाहिजे आणि सरकारने हा पैसा वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये गुंतवला पाहिजे आणि त्याच्यामधून होणारं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या माध्यमातून जनतेला सुरक्षा कवच दिलं पाहिजे असं त्यांना वाटत होतं म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या कंपन्यांकडे जो काही सदतीस कोटी रुपये जमा होतात किंवा जो हा पैसा जमा होतो हा पैसा म्हणजे या पैशाची केवळ उधळपट्टी आहे राष्ट्रीयकरण केल्यामुळे या सगळ्या उधळपट्टीला निर्बंध पडतील आणि याच्यामुळे लोकांना चांगल्या पद्धतीचे सुरक्षा देखील देता येईल इन्शुरन्स कंपनीच्या राष्ट्रीयकरणामुळे प्रत्येकाला इन्शुरन्स बद्दल विश्वास उत्पन्न तर होईलच पण सरकारच्या तिजोरीमध्ये आणि देशाच्या प्रगतीला देखील यशस्वी करण्यासाठी हा पैसा महत्वाचा आहे असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की देश जर तुम्हाला चालवायचा असेल तर देशाचं उत्पन्न वाढवलं पाहिजे आणि देशाकडे जर अशा दीर्घ मुदतीचा पैसा येत असेल तर हा पैसा अशा कंपन्यांकडे सरकारने सोडून देऊ नये किंवा असा पैसा या कंपन्यांकडे ठेवू नये कारण या कंपन्याकडे जमा होणाऱ्या पैशातून फक्त या कंपन्या श्रीमंत होतील याचा राष्ट्राला कोणताही फायदा होणार नाही बाबासाहेब आंबेडकर म्हणताय केवळ राष्ट्रालाच नाही तर इथल्या जनतेला देखील याचा कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही आणि म्हणून त्यांनी हा पैसा जो आहे हा पैसा हा सरकारकडे जमा झाला पाहिजे याचं गणित पहिल्यांदा मांडलं त्यांनी सांगितलं की जर नऊ कोटी रुपये केवळ सदोतीस कोटी रुपयापैकी केवळ नऊ कोटी रुपये जर सरकारकडे गुंतवले जात असतील तर बाकीच्या अठ्ठावीस कोटी रुपयांचं या कंपन्या काय करतात हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणूनच त्यांनी हे सांगितलं की विमा कंपन्याकडे असलेल्या ज्या इन्शुरन्स पॉलिसी आहेत त्यांच्याकडे असलेली जी रक्कम आहे त्यांचा जो काही प्रीमियमवरील जो काही खर्च आहे किंवा त्याची जी वार्षिक प्रीमियमची वार्षिक रक्कम आहे किंवा गुंतवलेली रक्कम आहे अशा सगळ्याच गोष्टींचा अभ्यास करून त्यांनी हे सांगितलं की या सगळ्या बाबींचा फायदा हा सरकारला होऊ शकतो आणि सरकारला याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगधंदे देखील उभे करता येऊ शकतात आणि त्याच्यामुळं हा सगळा पैसा हा सरकारकडे जमा झाला पाहिजे आणि त्याच्यामधून लोकांना सुरक्षा कवच दिलं पाहिजे आज जेव्हा आपण या खासगी कंपन्या किंवा कि खासगी विमा कंपन्याकडे पाहतो तेव्हा आपल्याला हे दिसतं की बाबासाहेब आंबेडकर हे का सांगत होते त्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या विमा कंपन्या या जनतेला आजही फसवतात आपल्याला माहिती आहे की एकोणीशे पन्नास नंतर किंवा एकोणीशे पन्नासच्या अगोदर असलेल्या तीनशे एकोणचाळीस विमा कंपन्या आणि एकोणीशे पन्नास नंतर जेवढ्या काही विमा कंपन्या अस्तित्वात आल्या या सगळ्या खासगी विमा कंपन्यांनी आतापर्यंत जनतेला फसवलेला आहे काही काही कंपन्यांनी तर फक्त जनतेचा पैसा जमा केलेला आहे आणि त्या कंपन्या भविष्यामध्ये बंद पडलेल्या आहेत त्याच्यामुळे हा पैसा नेमका कुठे गेला हे लोकांनाही समजत नाही आणि त्याच्यामधून जे काही सुरक्षा कवच का लोकांना मिळणार होतं ते देखील त्यांना मिळालेलं नाही आणि म्हणून आज देखील आपल्याला अशा हजारो विमा कंपन्या दिसतात ज्या कंपन्या केवळ चांगल्या चांगल्या योजना किंवा चांगल्या चांगल्या ज्या काही संकल्पना आहेत त्या लोकांना पटवून देतात आणि लोकांकडची कर फसवणूक करून त्यांच्याकडून हा पैसा जमा करतात आणि लोकांना कसल्याही प्रकारचं सुरक्षा कवच देत नाहीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एलआयसीचं किंवा इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण करून काय साध्य करू पाहत होते त्याच्या पाठीमागच्या दोन गोष्टी जरी आपल्या लक्षामध्ये आल्या तर मला वाटतं की ते पुरेसं आहे काय म्हणत होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की राष्ट्रीयकरणामुळे म्हणजे इन्शुरन्सच्या राष्ट्रीयकरणामुळे नेमकं काय साध्य होणार आहे तर हा संपूर्ण दीर्घ मुदतीचा पैसा एकतर सरकारकडे जमा होणार आहे सरकार सरकारला हा पैसा वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये गुंतवता येणार आहे आणि त्याच्यामधून सरकारचं उत्पन्न देखील वाढणार आहे हा एक मुद्दा आहे दुसरा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतायत की सरकार या पैशाच्या माध्यमातून लोकांना एक चांगल्या प्रकारचं सुरक्षा कवच देऊ शकतं आणि जर लोकांना सरकार हे सुरक्षा कवच देत असेल तर त्या माध्यमातून सरकारवरचा जनतेचा विश्वास देखील वाढत जाणार आहे आणि म्हणून लोकांच्या विश्वासास पात्र असणारच सरकार म्हणून लोकशाहीकडे लोक बघित बघतील आणि त्याच्यामुळं हा जो पैसा आहे किंवा हे जे इन्शुरन्स राष्ट्रीयकरण आहे हे बाबासाहेब आंबेडकरांना महत्वाचं वाटत होतं आणि म्हणूनच ते त्यांनी नेहरूंकडे इन्शुरन्सच्या राष्ट्रीयकरणाची मागणी तर केलीच केली पण एकोणीसशे बावनला त्यांच्या पक्षाच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये देखील त्यांनी हा मुद्दा प्रामुख्याने मांडला की जर हे सरकार आजच्या परिस्थितीमध्ये इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण करत नसेल तर भविष्यामध्ये जेव्हा आमच्या पक्षाचं सरकार सत्तेमध्ये येईल तेव्हा या इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण होईल आणि हा दीर्घ मुदतीचा पैसा सरकार आपल्या ताब्यामध्ये घेईल आणि त्याच्या माध्यमातून लोकांना एक चांगल्या पद्धतीचं सुरक्षा कवच देईल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून जाहीर केलं होतं आणि आपल्याला माहिती आहे की भविष्यामध्ये एलआयसीचं राष्ट्रीयकरण झालं सरकारकडे ही सी आली आणि सरकारच्या सरकारकडे हा दीर्घ मुदतीचा पैसा चांगल्या पद्धतीने जमा देखील होऊ लागला पण असं असलं तरी या एल आय सी व्यतिरिक्त देखील अनेक अशा कंपन्या आहेत ज्या कंपन्या आजही बाजारामध्ये लोकांना फसवताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळं ह्या इन्शुरन्सचा जो अधिकार आहे तो अधिकार फक्त सरकारकडे असावा इन्शुरन्सचं राष्ट्रीयकरण करून सरकारनं ह्या सगळा पैसा ताब्यात घ्यावा आणि लोकांना सुरक्षा कवच द्यावं फक्त लोकांनाच नाही तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी हा पैसा किंवा लोकांना मिळणारं जे सुरक्षा कवच आहे ते अतिशय महत्वाचं आहे असं बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी इन्शुरन्सच्या राष्ट्रीयकरणाचा आग्रह धरलेला आपल्याला पाहायला मिळतो